नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला आपण वर्षभर तांदूळ कसे साठवायचे तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. अगदी साध्या पद्धती आहेत व खूप छान अशा आहेत, कमी खर्चातल्या तर आहेच आहेत. तर तुम्हाला नक्की या माझ्या पद्धती आवडतील. तर या पद्धतीने तुम्ही तांदूळ ठेवला तर वर्षभर त्याला किडे जाळ्या काही होणार नाही, खूप छान असा राहतो. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला पटकन असा सुरुवात करूया.
तांदूळ कोणताही असो किंवा कोणतेही धान्य असो, हे ते पटकन असे चाळून घेतलेलेच परवडतं. तर पहा, अशा प्रकारे आता मी सर्व तांदूळ छानपैकी असे चाळून घेणार आहे. या तांदळामध्ये तरी काहीच घाण नाही आहे, पण काय काय तांदळामध्ये भरपूर अशी घाण असते. तर अशा पद्धतीने मी सर्व असे छानपैकी असे चाळून घेणार आहे. चाळल्यानंतर मी ते पटकन निवडूनही घ्यायचे, म्हणजे आपल्याला खूप वेळ नंतर वेळ जात नाही. पहा, यामध्ये एक अर्धा असा खडा आहे तर तो काढून घ्यायचा. हा आमचा इंद्रायणी तांदूळ आहे, तर भरपूर प्रमाणात आम्ही इंद्रायणी तांदूळ घेतो, तर तो मी आज तुम्हाला साठवून दाखवणार आहे. पहा, अशा प्रकारे आता सर्व तांदूळ छानपैकी असे निवडून घेणार आहे. माझ्या या पद्धती तर तुम्हाला आवडतात की नाही ते मला नक्की सांगा, पण तुमच्याकडे जर अजून छान अशी कोणती वेगळी पद्धत असेल तर तीही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे सर्वांनाच उपयोगी पडेल. तर आता मी हे सर्व तांदूळ छानपैकी असे निवडून घेणार आहे. त्यानंतरने ज्या डब्यामध्ये आपण तांदूळ साठवून ठेवणार आहे तो डबा छानपैकी असा कडक उन्हाला वाळवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये ओलावा राहत नाही व आपले तांदूळ खराब होत नाहीत. तर आता सर्व तांदूळ इथे निवडून झालेले आहेत, तर आता साठवायचे कसे ते पाहूया. पहा, आता इथे सर्व तांदूळ छानपैकी असे निवडून झालेले आहेत. तर त्यामध्ये मेडिकलमध्ये मिळते किंवा कोणत्याही शॉपमध्ये तुम्ही विचारू शकता, बोरिक धान्यांची बोरिक पावडर म्हणून मिळते, तर ती आणा. त्याने खूप छान असे तांदूळ राहतात, किडी होत नाहीत व आपण तांदूळ धुवून वापरणारच आहे, त्यामुळे बोरिक पावडर वापरायची असेल तर काहीच हरकत नाही, कारण आपण तांदूळ धुवूनच वापरणार आहे. तर बोरिक पावडरमुळे जाळ्या व किडे पटकन असे लागत नाहीत. जर तुम्हाला बोरिक पावडर घालायची नसेल तर अजून एक पद्धत मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, पण ही बोरिक पावडर सर्व आपल्या तांदळाला छानपैकी असे लावून घ्यायची. आता ही दुसरी पद्धत आहे. इथे मी एक कापड अशा प्रकारच्या कापडी कॅरी बॅगा मिळतात, तर त्यामध्येच मी हे ठेवणार आहे. तर इथे 10 ते 15 मी इथे लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगाच्या वासांमुळे किडे किंवा सोंडे याला होत नाहीत. तर ह्या चांगल्या 10 ते 15 लवंगा आहेत. तर अशा प्रकारे मी त्याच्या पुरचुंड्या बांधून घेणार आहे.
आपण कापडी बॅगेच्या कापडामध्ये बांधल्यामुळे वासही छान त्याला आपल्या तांदळाला राहतो, त्यामुळे किड्या होत नाहीत. व अशा प्रकारे पुडी बांधली तर ते आपल्याला परत काढतानाही खूप पटकन अशा निघतात. जर वेग सुट्ट्या करून टाकल्या तर त्या एक एक कधी काढत बसणार. त्यानंतर इथे डब्याच्या तळाला ती आपण बांधून घेतलेली पुडी टाकावी व वरून सर्व धान्य भरावे. तुमचा जेवढा डबा मोठा बारीक असेल त्या पद्धतीने तुम्ही मध्ये एक टाकू शकता, तळात एक व वरती एक असे टाकू शकता, किंवा जर मोठा किंवा कमी असेल तर दोन पुड्यांमध्येही काम होऊन जातं. इथे तमालपत्रही टाकतात, पण तमालपत्रापेक्षा लवंगांचा उपयोगाने खूप छान असे आपले तांदूळ राहतात. तर आता मी सर्व तांदूळ भरून घेणार आहे व सर्वात शेवटी पुन्हा एक आपली ही पुडी टाकून ठेवणार आहे. सर्व आता तांदूळ डब्यामध्ये भरून झालेले आहे. तर पुन्हा मी यामध्ये एक लवंगांची पुडी बांधून टाकलेली आहे. तर या ट्रिक वापरून तुम्ही खूप छान असे तांदूळ ठेवू शकता व झाकण लावून ठेवू शकता.
तर मग तुम्हाला माझ्या या पद्धती आवडली की नाही व तांदूळ ठेवण्याची पद्धत आवडली की नाही ते मला कमेंट करून नक्कीच सांगा व तुम्हाला यापुढे माझा कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तोही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग असेच नवीन छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी मी नक्की हजर राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.